पहा, आवळ्याचा आपण सार करत आहोत, रस्सम म्हणा किंवा सार म्हणा. तर त्याच्यासाठी मी आवळे घेतलेले आहेत. हे आवळे आपण चिरून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. आवळे आपण चिरलेले आहेत. आता एक टॅमॅटोही आपण चिरून घेत आहोत. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेत आहोत. पहा, छान असं हे बारीक झालेलं आहे. पहा, लसणाच्या 7-8 पाकळ्या घेतलेल्या आहेत, 2 मिरच्या आहेत, आलं 1 इंच आहे आणि कोथिंबीर आहे. आता हे सगळं आपण या खलबत्त्यामध्ये चेचून घेत आहोत. अगदी बारीक आपण म्हणजे फोडणीसाठी आपण हे चेचत आहोत. पहा, कढई पहा आपली तापलेली आहे. याच्यात आपण 2 चमचे हे तेल घालूया. याच्यात हे 2 मिरी घालते, मोहरी घातलेली आहे पाव चमचा, जिरं पाव चमचा घालत आहे. आणि हे वाटलेलं लसूण, आलं, मिरची, कोथिंबीर.
आता याच्यात आपण हे वाटून घेतलेलं आवळा आहे ना, आवळा आणि टॅमॅटो हे घालत आहोत. आता याच्यामध्येच आपणाला हा जो रसम मसाला आपण केलेला आहे याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, हा आपणाला 1-2 चमचे घालायचा आहे. अतिशय सोपा आहे रसम मसाला करणं. हरभरा डाळ, तूर डाळ, मूग डाळ, उडीद डाळ, लवंग, दालचीन, वेलची, मिरं हे सगळं गरम करायचं आहे आणि मिक्सरला बारीक करायचं. आपला हा रसम मसाला तयार होतो. अतिशय सोपा आहे. हा सुद्धा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, अवश्य पहा. याच्यात आता हे मीठ घालते 1 चमचा, चवीनुसार मीठ घालायचं आहे तुम्ही घाला. आणि हे हळद छोटा पाव चमचा, धन पावडर हे छोटा अर्धा चमचा आहे, जिरे पावडर आहे हे छोटा अर्धा चमचा आहे, ही लाल मिरची पावडर आहे पहा, हा छोटा चमचा घेतलेला आहे.
साखर आहे, ही चवीनुसार साखर घालायचं आहे. <clears throat> एक चमचा मी साखर घेतलेली आहे, याच्याऐवजी गूळ वापरला तरीही चालेल. हे आपण आता व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. परतून आपलं झालेलं आहे व्यवस्थित हे. आता याच्यात आपण पाणी ओतत आहोत. हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. कोमट पाणी ओतलेलं आहे पहा मी. अजून आपल्याला याच्यात पाणी लागणार आहे, कारण रस्सम हे पातळ असतं. भाताबरोबर खाऊ शकतो आपण किंवा पिण्यासाठी पण छान लागतं. अजून आपल्याला याच्यात पाणी घालायचं आहे. एक उकळी आल्यानंतर आपण पाणी घालत आहोत. पहा, हे उकळत आहे आपलं रस्सम. याच्यात आपण अजून पाणी घालत आहोत एक फुलपात्र. कारण हे पातळच छान लागतं खायला. भातासोबत, भाकरीसोबत, पोळीसोबत, चपातीसोबत आणि असंच प्यायला हे गरम गरम खूप छान असतं. अतिशय पौष्टिक असं हे आपलं रस्सम आहे, कारण आवळा तुम्हाला माहीत आहे सर्व गुणधर्माने युक्त असा आवळा आहे. तो उकडून खाल्ला, शिजवून खाल्ला, त्याचं लोणचं करून खाल्लं, त्याचा छुंदा करून खाल्ला तरीसुद्धा आवळ्यातले गुणधर्म हे कधी नष्ट होत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने आपण हे रस्सम करत आहोत. पहा, खूप छान असं झालेलं आहे. छान असं हे शिजलेलं पण आहे. अगदी 10 मिनिटातच आपली ही रेसिपी होते रस्समची. अतिशय सोपी, चवीला अतिशय छान. इडलीसोबत, आंबोळीसोबत, उत्तापासोबत, कशासोबतही तुम्ही खाऊ शकता. अतिशय सुंदर लागते. भातासोबत खूप छान अशी लागते. आंबट, गोड, तिखट, तुरट सगळ्या चवी एकत्रित आलेल्या आहेत. त्यामुळं अतिशय पौष्टिक आणि युनिक अशी आपली ही रेसिपी तयार झालेली आहे.
गॅस आपण आता बंद करत आहोत. पहा, अगदी तोंडाला पाणी सुटल्या वाचून राहणार नाही आहे, एवढी सुंदर रेसिपी झालेली आहे. खूप टेस्टी, खूप म्हणजे खूप टेस्टी, अतिशय युनिक अशी आपली ही रेसिपी आहे. प्रथमच यूट्यूबवर मी अशा पद्धतीची रेसिपी ही करून दाखवलेली आहे. कशी वाटते ती अवश्य सांगा. खूपच सुंदर. आणि पहा, वरूनही आपण कोथिंबीर घालत आहोत. आजची ही आवळा स्पेशल रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि हां, रेसिपी कशी झाली हेही सांगायला विसरू नका. तुम्हीही जरूर करून पहा.